Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
सामाजिक संघटनांनी आणि पक्षांनी जे काही बाबासाहेबांना मानणारे आहेत त्यांनी भारत बंद पुकारलेला आहे आणि पक्षाच्या आदेशाप्रमाणे सर्व ठिकाणी भारतभर ही आंदोलने सुरू आहेत आणि आम्ही या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे का सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती जमातीच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय दिलेला आहे वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेयरचा, तर तो तात्काळ त्यांनी रद्द केला पाहिजे. आणि या ठिकाणी यांच्या या निर्णयामुळं समाजा समाजामध्ये वैमनस्य पडून त्यांच्यामध्ये भांडणं लागणार आहेत. तसेच क्रिमिलेयर लागू करण्याचा तर प्रश्नच येत नाहीये, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीवरती आधारित जो समाज हजारो वर्ष या जातीमुळे पीडित होता, ज्यांना आपण अनटचेबल म्हणतो, शिवाय ज्यांनी घाणीची आणि सर्व कामे स्वच्छतेची कामे केली, त्या समाजाला जातीवरती आधारित त्यांचं रिप्रेझेंटेशन म्हणून एक सामाजिक सुधारणा म्हणून हे आरक्षण दिलेलं आहे. तर हे आरक्षणावरती क्रिमिलेयर लागू करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि सरकारची मंशा खराब असल्यानं भाजपनं हे सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून हे सर्व करून घेतलेलं आहे. तेव्हा भाजप आणि काँग्रेस दोन्हीही नागनाथ आणि सापनाथ हे मान्यवर काशीराम साहेबांनी म्हटल्याप्रमाणे आहेत. काँग्रेस काँग्रेसनी देशभरामध्ये दलितांची आणि मुस्लिमांची मतं घेतली, परंतु काँग्रेस आज आमचं आरक्षण जात असताना, आमच्या आरक्षणाला बाधा येत असताना आणि संविधानाचा ढाचा बदलला जात असताना त्या ठिकाणी काँग्रेस गप्प आहे आणि तिचे सर्व मित्र पण पक्ष गप्प आहेत. उरत त्यांच्या काही मुख्यमंत्र्यांनी हे लागू करण्याचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय तेलंगणासारख्या ठिकाणी काँग्रेसने लागू करण्याचा निर्णय आधीच जाहीर केला होता. शिवाय महामानव डॉक्टर बाबासाहेबांना आयुष्यभर काँग्रेसने त्रास दिला आणि आरक्षणाला महात्मा गांधी आणि काँग्रेसने त्यावेळेसही विरोध केला होता. तेव्हा कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आरक्षणाचा ढाचा बदलू देणार नाहीत. जे महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी निर्माण केलं ते टिकवण्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावू, येणाऱ्या काळामध्ये कोणतीही लढाई लढू आणि आम्ही अक्षरशः कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाच किंवा अराजकता माजली तर त्याला ही सरकारे जबाबदार असतील, एवढं मी या ठिकाणी सरकारला चेतावणी देतो. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय तत्काळ रद्द झाला पाहिजे अशी मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.